श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराजांच्या कृपेने लवकरच पूर्ण होत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुमची सुद्धा स्वामी समर्थांवरती किंवा स्वामींवरती विश्वास असेल, तुमची श्रद्धा असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. तसेच मला वेळोवेळी आलेले अनुभव देखील तुम्हा सगळ्यांशी मी शेअर करत असते. तर चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय खूप साधा आणि सोपा विषय आहे. आता बरेचसे आपले स्वामी भक्त जे आहेत ते खूप सारी स्वामी सेवा करतात. आता काही जे स्वामी भक्त आहेत त्यांनी अगदी एक वर्षभर जरी स्वामींची सेवा केली किंवा एक वर्षभर जरी ते स्वामी सेवेत असले तरी सुद्धा त्यांना स्वामींचे छान वेळोवेळी अनुभव येतात. त्यांना प्रत्येक संकटामध्ये सहज मार्ग सापडला जातो. आणि असेही काही स्वामी सेवक आहेत की जे खूप सारी स्वामी सेवा करतात, खूप दिवसांपासून करतात, पण त्यांना कुठलेच अनुभव स्वामींचे येत नाहीत. तर अशांसाठी ज्यांना कोणाला अनुभव येत नाहीत स्वामींचे, किंवा त्यांना असं वाटतं की स्वामी माझ्यावरती प्रसन्न होत नाहीत, माझ्या इच्छा, माझे स्वप्न स्वामी महाराज पूर्ण करू शकत नाही किंवा स्वामी महाराज माझे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला मदत करत नाहीत, अशांसाठी या व्हिडिओमध्ये अगदी 2 सोप्या सेवा मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या की तुम्ही अगदी तुमच्या घरामध्ये जसा वेळ मिळेल तशा करू शकता. आणि या सेवा इतक्या प्रभावी आहेत की याचा अनुभव प्रत्येक स्वामी भक्त कधी ना कधी घेत असतो. माझ्या आयुष्यामध्ये तर या सेवांना खूप सारं महत्त्व आहे. या सेवा मी केल्या आणि त्यामुळेच कदाचित आज माझं कुटुंब सगळं छान आहे, माझी मुलं खूप छान आहेत, सुंदर सगळं छान असं चाललेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या सेवा खूप म्हणजे खूप प्रभावी आहेत. आपण शुद्ध मनाने स्वामी सेवा करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एकच आहे, तुम्ही खाण्याचं बंधन पाळा अथवा पाळू नका, परंतु तुम्हाला स्वामींच्या मार्गात यायचं असेल, स्वामींना प्रसन्न करून घ्यायचं असेल, स्वामींची कृपा तुमच्यावरती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं मन निर्मळ शुद्ध अंतःकरण आपलं असलं पाहिजे. दुसऱ्याविषयी आपल्या मनात कधीही कटुता नसली पाहिजे, कधीही कोणाची निंदा आपल्या तोंडून निघाली नाही पाहिजे, अपशब्द आपल्या तोंडून निघाले नाही पाहिजेत. तिथेच तुम्ही स्वामी सेवेच्या खरं तर लायक होत असता. नाहीतर तुम्ही देव्हाऱ्यासमोर बसून एक तासभर स्वामी सेवा केली आणि बाहेर येऊन जर तुम्ही कुठल्याही प्रकारची शिवीगाळ, अपशब्द वापरत असाल, इतरांची टिंगलटवाळी करत असाल, मुक्या प्राण्यांना तुम्ही त्रास देत असाल किंवा कोणाचीही तुम्ही मस्करी करत असाल, एखाद्याची निंदा तुम्ही करत असाल, वाईट बोलत असाल तर ती स्वामी सेवा तुमची कधीही फळाला येणार नाही. त्यामुळे कुठल्याही स्वामी सेवेचं एकच अट आहे, ते म्हणजे तुमचं मन निर्मळ हवं. आपल्यामुळे कोणाला त्रास होईल ही भावना सुद्धा तुमच्या मनात यायला नको. कसं असतं ना की कोणालाही त्रास न देता आपण या जगामध्ये राहिलो ना तर देव आपोआप आपलं सगळं भागावून घेत असतो. त्यासाठी आपल्याकडे खूप सारी संपत्तीच हवी असं काही नाही. अगदी म्हणतात ना की ज्याच्या मनात पाप नसतं त्याचे सगळे गुन्हे देवाच्या दरबारात माफ असतात. त्यामुळे नेहमी आपलं अंतःकरण, तुम्ही अगदी कुठल्याही देवतेची पूजा करत असाल तरी तुमचं मन हे शुद्ध असणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाची ही अट झाली स्वामी सेवेत येण्यासाठी. परंतु अशा कुठल्या 2 अगदी प्रभावी सेवा आहेत ज्या तुमच्या घरामध्ये जर रोज नित्य नियमाने झाल्या, अगदी 5 मिनिटांच्या असो 10 मिनिटांच्या असो, पण त्या सेवा तुमच्या घरामध्ये झाल्या तर मी 100% तुम्हाला सांगते की तुमचं कुठलंही स्वप्न असो, कुठलीही इच्छा असो, ती पूर्ण होण्यासाठी स्वामी तुम्हाला नक्की मार्ग दाखवतील. हा माझा स्वतःचा विश्वास आहे. कारण एक वेळ अशी येते ना की आपल्याला स्वामींकडे काहीही मागावं लागत नाही. तर मंडळी, समजा जर तुम्ही रोजची स्वामींची नित्यसेवा करत असाल किंवा स्वामींची पारायण करत असाल, तरीही कुठल्या सेवा तुम्ही करत असाल आणि तरीसुद्धा तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या मनातल्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होत नाहीत, मग तुम्ही काय करायचं आहे, या सेवांमध्ये ज्या तुम्ही रोज कंटिन्यू करता त्या सेवांमध्ये तुम्ही आणखी अशा काही सेवा करा की त्यामुळे तुमच्या मनातील सर्व इच्छा, आकांक्षा व स्वप्न स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण होतील. तुमची स्वामींवरती जर श्रद्धा असेल, तुम्हीही स्वामींची मनोभावे पूजा करत असाल किंवा सेवा करत असाल तर त्या सेवेमध्ये फक्त आपल्याला या 2 सेवांचा समावेश करायचा आहे. स्वामींच्या ह्या 2 सेवा ज्या आहेत त्या तुमच्या कुठल्याही इच्छा पूर्ण करू शकतील. त्याचबरोबर तुमच्या घरातलं जे वातावरण आहे ते पूर्णपणे बदलून जाण्यास मदत होईल. कारण आता श्रीमंत असो किंवा गरीब असो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये कॉमन प्रॉब्लेम असतात. घरातली भांडणं असो, कटकटी असो, पैशांचे प्रॉब्लेम असो, इतरही गोष्टी, आणि सर्रास हल्ली तर नवरा बायकोची भांडणं किंवा व्यसनाधीन नवरा, अशा बऱ्याचशा समस्या कुटुंबामध्ये पाहायला मिळत असतात. त्यामुळे ही जर सेवा तुमच्या घरामध्ये तुम्ही केलीत तर तुम्हाला याचा फरक 100% जाणवल्याशिवाय राहणार नाही. तर कुठली आहे ही सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली सेवा? तर मंडळी, ही जी सेवा आहे ही सेवा तुम्ही पूर्ण केली आणि स्वामींसमोर बसून तुम्ही तुमच्या मनातल्या इच्छा सांगितल्या. आता तुम्हाला ही सेवा करायची असेल तर तुम्हाला घरातमध्ये एकांत असेल अशा ठिकाणी केली तरी चालेल, देवघरासमोर बसून केली तरी चालेल, किंवा मग तुमच्या घरातील एखादा शांत कोपरा निवडा आणि तिथे बसून केली तरी सुद्धा चालेल. पण ही सेवा करण्याआधी तुम्ही स्वामींनाच मनोभावे विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे की असे असे प्रॉब्लेम माझ्या आयुष्यामध्ये आहेत किंवा हे हे माझं स्वप्न आहे, तर ते तुम्ही लवकर स्वामी महाराज पूर्ण करावं आणि त्यानंतर तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. तर कुठली आहे ही सेवा? तर मंडळी, ती सेवा आहे म्हणजे नामस्मरण. श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप तुमच्या घरामध्ये जर अखंडपणे, हळुवारपणे आणि शांतपणे तुम्ही कराल तेव्हा अगदी पुढील 3 दिवसांमध्ये तुम्हाला तुमच्या व्यक्तिमत्वात आणि तुमच्या घरातील वातावरणात झालेला बदल पाहायला मिळणार आहे. तर आता तुम्ही म्हणाल की हा जप आपण किती वेळ करायचा? तर मित्रांनो, हा जप वेळ न पाहता न मोजता तुम्हाला जितका वेळ करता येईल तितका वेळ तुम्हाला करायचा आहे. ह्या जपाचं नामस्मरण जेव्हा तुम्ही करताय तेव्हा तुम्हाला त्या आवाजावरती लक्ष द्यायचं आहे आणि आपल्या श्वासांवरती सुद्धा लक्ष द्यायचं आहे. आणि स्वामी समर्थाचा जप करत असताना आपल्याला आपल्या ओठांकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे, त्यामुळे आपल्या मनामध्ये दुसरे विचार येत नाहीत. रात्रीच्या वेळी जेवण झाल्यावर आणि झोपेच्या थोडा वेळ आधी जेव्हा निवांत वेळ असतो तेव्हा आपल्या दिवसाची कामे आवरून आपण झोपायला जायच्या आधीचा जो वेळ असतो त्यावेळी आपण स्वामींचं नामस्मरण करू शकता. एखादी अगरबत्ती लावून तुमच्या घरातलं वातावरण सुगंधीमय करायचं आणि त्यानंतर तुम्हाला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. असं नामस्मरण जर तुम्ही रोज कराल तर सगळं डोक्यावरचं दिवसभराचं जे टेन्शन असेल किंवा जो त्रास असेल तो क्षणात निघून जाईल. हे असे तुम्ही काही दिवस जर करून पाहिलं तर तुमच्यामध्ये तुम्हाला बदल झालेला दिसून येईल. तुम्ही नेहमी आनंदी राहाल व तुम्हाला नेहमी पॉझिटिव्ह वाटेल. त्यामुळे तुमची सर्व काही कामे जी आहेत ती पूर्ण होतील, तुमच्या इच्छा पूर्ण होतील, ती सर्व स्वामींच्या कृपेनं तुम्हाला पूर्ण होताना दिसणार आहे. आता ही झाली स्वामींच्या नामस्मरणाची एक सेवा. आता नामजप आहे या गोष्टीला, नामजपाला कोणत्याही गोष्टीचा विटाळ नाही. सोवळ्या ओवळ्याचा विचार न करता जाता येता, उठता बसता, कुठलंही काम करता, घरीदारी कधीही जेव्हा सदा सर्व काळ तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. मग ते आपोआप होऊ लागलं तर चांगलंच आहे. जर नकळतपणे तुमच्या तोंडून श्री स्वामी समर्थ या नामाचा जप होत असेल तर तुमचं मन हळूहळू पवित्र होत आहे याची एक निशाणी आहे. म्हणजेच परमेश्वराच्या कृपेचा प्रवेश आपल्या अंतःकरणात होतोय असं तुम्हाला वाटू लागेल. त्यामुळे जेव्हा असं म्हणतात ना की प्रपंचातून जेवढा वेळ नामासाठी काढता येईल तेवढा काढावा, म्हणजे आपल्याला आपल्या हातून कुठलंही वाईट काम होत नाही. आणि जेवढं जास्तीत जास्त नामजप करता येईल तेवढं अधिक चांगलं. म्हणजेच कसं की आंधळ्यानं पाणी भरावं तसं नाम घ्यावं. भांडं किती भरलं आहे किंवा रिकामं किती आहे हे आंधळ्याला समजत नाही आणि तो भरतच राहतो. तसंच नाम सतत घेत राहावं तरच ते देहाच्या कणाकणात आणि मनाच्या अंतरंगात मुरतं आणि त्यामुळे मग आपलं जे तन मन आहे ते आपोआप नामजपामध्ये विलीन होऊन जातं. तर ही सगळ्यात महत्त्वाची आणि एक सेवा तुमच्या घरामध्ये झाली तर अडचणींना, तुमच्या घरातील अडचणींना आपोआप आळा बसेल. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आपण स्वामींची पूजा करत असताना स्वामी समर्थ महाराजांना अष्टगंध जरूर लावावा, कारण स्वामी समर्थ महाराजांना अष्टगंध खूप प्रिय आहे.
त्यामुळे तुम्ही स्वामी समर्थांना अष्टगंध लावत जा. बरेच लोक हळदी कुंकू लावतात, पण हळदी कुंकू लावू नये. आता स्वामी समर्थांचा मंत्र जप करत असताना स्वामींच्या मूर्तीकडे, फोटोकडे बघत जा. काही जणांना सवय असते की डोळे झाकून मंत्र जप करतात. तसं केलं तर एकाग्र होईलच असं नाही, पण जर तुम्ही स्वामींची मूर्ती डोळ्यासमोर आणून डोळे बंद करून जर हा जप करत असाल तर तो स्वामींपर्यंत पोहोचतोच पोहोचतो. आणि त्याचबरोबर स्वामींना नैवेद्य दाखवत असताना सुद्धा नैवेद्य कधी दाखवावा, कसा दाखवावा हे नक्की तुम्ही माहिती करून घ्या. नैवेद्यावरती तुळशीचं पान सुद्धा नक्की ठेवा. जर तुळशीचं पान नसेल तर तो नैवेद्य स्वामी कधीही स्वीकारत नाही. त्यामुळे तुम्ही तुळशीपत्र नेहमी मध्यावर ठेवत जा आणि नैवेद्य दाखवत जा. नक्की स्वामी समर्थ तुम्हाला पावणार आहेत. आता या झाल्या स्वामींच्या छोट्या छोट्या गोष्टी आणि छोट्या छोट्या सेवा. आता त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची आणि प्रभावी सेवा जी आहे ती म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राची सेवा. आवर्जून जर तुमच्या घरामध्ये रोज तुम्ही तारक मंत्र 11 वेळा म्हणून त्या तारक मंत्राचं पाणी बनवून ते पाणी घरातील सर्वांना प्यायला देत असाल तर तुमच्या घरांच्या ज्या अडीअडचणी आहेत घरातल्या त्या हळूहळू कमी व्हायला मदत होईल. कंटिन्यू 3 दिवस तुम्ही हा उपाय करून पहा तारक मंत्राच्या पाण्याचा. चौथ्या दिवशी तुम्हाला आपोआप त्याचा अनुभव यायला चालू होईल. घरातले आजार असो, घरातले भांडण तंटे असो, पैशांच्या समस्या असो, या सगळ्या गोष्टी हळूहळू कमी होतात. घरातली नकारात्मकता आपोआप निघून जाते. घरातील लोकांची चिडचिड आहे ती कमी होते. थोडं थोडं पाणी तुम्ही सगळ्यांनी प्यायचं, थोडं थोडंसं आपल्या घरातल्या प्रत्येक रूममध्ये शिंपडायचं. याचा खूप सकारात्मक परिणाम आपल्या घरामध्ये होत असतो. तर या छोट्या छोट्या आजच्या मी या 3 सेवा तुम्हाला सांगितल्या, ज्या की तुम्हाला अगदी मनोभावे, शुद्ध मनाने, निर्मळ अंतःकरणाने करायच्या आहेत. या सेवा जर तुमच्या घरामध्ये नित्यनियमाने झाल्या तर तुमची कुठलीही इच्छा मनातली अपूर्ण राहणार नाही. प्रत्येक स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वामी स्वतः तुम्हाला मदत करतील, स्वामी स्वतः तुम्हाला मार्ग दाखवतील, प्रत्येक दुःखातून स्वामी तुम्हाला अलगदपणे बाहेर काढतील. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की कितीही संकट येऊ द्यात किंवा कितीही काही होऊ द्यात, स्वामींची सेवा कधीही सोडायची नाही. ज्या दिवशी तुम्ही स्वामी सेवेमध्ये स्वतःला विलीन कराल ना, तर त्या दिवशी खऱ्या अर्थानं त्या दिवशी तुमचा जन्म सार्थक झाला असं म्हणता येईल. कारण स्वामी जे आहेत ते आपली माऊली आहेत. स्वामींनी आपल्याला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वचन सुद्धा दिलेलं आहे. म्हणून जीवनात कितीही विपरीत किंवा कितीही कठीण परिस्थिती येऊ द्या, आपलं मन कितीही नकारात्मक विचार करू द्या, तरी सुद्धा आपल्या मनाला आपणच सांगायचं की माझे स्वामी अनंत कोटी ब्रह्मांडाचे महाराज आहेत, मालक आहेत आणि मी त्यांचा बाळ आहे. त्यांनी मला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे सांगितलेलं आहे. त्यामुळे मनाला सांगायचं की कितीही संकटांचा सामना करायला मी तयार आहे, संकटांसमोर मी कधी गुडघे टेकवणार नाही. आणि स्वामींची जी भक्ती माझ्या मनात आहे, विश्वास श्रद्धा माझ्या मनात आहे, ती माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तशीच राहणार आहे. मग माझ्या आयुष्यावरती कसलीही कठीण वेळ येऊ दे, कारण मी स्वामींचा बाळ आहे, स्वामी माझी आई आहे. आणि एक गोष्ट तुम्हाला मी 100% सांगते की एकदा का तुम्ही स्वामी सेवेमध्ये आलात की सगळे जी तुमची जबाबदारी आहे ती सगळी स्वतः स्वामी आपल्या स्वतःवरती घेत असतात. त्यामुळे कितीही मोठं संकट आलं तरी कधीही डगमगायचं नाही, स्वामींची सेवा सोडायची नाही. कुठलीही स्वामींची सेवा करता आली नाही तरी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे नामस्मरण मात्र कंटिन्यू करत राहायचं. नामस्मरण एवढी इतकी मोठी सेवा कुठलीही नाही. कितीही मोठं संकट आलं, कितीही मोठ्या दुःखात तुम्ही असाल तरी स्वामींसमोर बसून स्वामींना सगळ्या गोष्टी तुम्हाला बोलून दाखवायच्या, सगळ्या गोष्टी सांगायच्या आहेत. त्या क्षणी तुम्हाला हलकं झाल्यासारखं वाटेल. त्यामुळे आता जे कोणी म्हणतात की मी खूप स्वामी सेवा केली पण माझी इच्छा मनातली पूर्ण होत नाही, माझे स्वप्न पूर्ण होत नाहीत, त्यांनी कंटिन्यू या सेवा करायला चालू करा. तुमचे प्रयत्न चालू ठेवा. निश्चितच एक ना एक दिवस स्वामी महाराष्ट्राचं फळ तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे अगदी शुद्ध मनाने या सेवा चालू करा. तारक मंत्राची सेवा तर खूप म्हणजे खूप प्रभावी आहे, ज्या सेवेचा अनुभव वेळोवेळी प्रत्येक स्वामी भक्त हे घेत असतात. त्यामुळे तारक मंत्राची सेवा आवर्जून करा आणि नामस्मरणाची सेवा आवर्जून करा. स्वामींना नैवेद्य दाखवताना तुळशीपत्र आवर्जून ठेवा. त्याचबरोबर स्वामींना अष्टगंध नक्की लावत जा. या सोप्या सोप्या जर सेवा आहेत या तुम्ही अगदी लक्ष देऊन केल्यात ना तर तुम्हाला स्वामींकडे कुठलीही गोष्ट मागण्याची गरज भासणार नाही. सगळं काही स्वामी तुमच्या समोर हजर ठेवतील. फक्त कोणाही विषयी आपल्या मनामध्ये कधीही कटुता असू देऊ नका आणि जितके काही संकट प्रॉब्लेम्स आयुष्यामध्ये येतील तिथे डगमगू नका, अजिबात खचायचं नाही. जे होईल ते स्वामी सगळं पाहून घेतील. कुठलंही संकट येऊ द्या, स्वामी नामाचा जप कधीही सोडू नका. कितीही मोठा प्रॉब्लेम असू द्या तो स्वामींसमोर काहीच नाही. आपल्या ब्रह्मांडाचे मालक आहेत, सगळं ब्रह्मांड त्यांच्या इशाऱ्यावरती चालत आहे. तर आपण तर त्यांचे भक्त आहोत, त्यामुळे ते आपल्याला खर्चटू सुद्धा देणार नाही याचा विश्वास तुम्ही स्वामीवरती ठेवा. आणि शेवटी कसं असतं, जे काही आपले कर्माचे भोग आहेत ते आपल्याला भोगावेच लागणार आहेत. त्याची तीव्रता कमी होते ते फक्त स्वामींच्या पदस्पर्शाने. त्यामुळे स्वामी सेवेत या आणि स्वामींची सेवा करून स्वतःला स्वामींच्या सेवेत अगदी विलीन करून घ्या. स्वामी स्वतः तुमची आयुष्याची जबाबदारी घेतात. तर मंडळी, याचा छोटासा व्हिडिओ, या सेवा तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला एक छान लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया तसेच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.